सुडाच्या भावनेनं पेटलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या कपाळावरची भळभळती जखम म्हणजे शिवसेना. काही करून शिवसेनेचा सूड उगवायचा आहे, शिवसेनेवर शिवसेना ही संपवायची आहे. महाराष्ट्र मुक्त शिवसेना हाच देवेंद्र फडणवीसांचा संकल्प आहे आणि तो काही केल्या पूर्ण होताना दिसत नाही आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शिवसेना समूळ आपल्याबरोबर घेऊन गेलेले देवेंद्र फडणवीस, पण ती शिवसेना पुन्हा नव्यानं लोकसभेमध्ये जिवंत झाली. विधानसभेमध्ये तिनं स्वतःचं अस्तित्व कायम ठेवलं आणि त्यातच आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची गेल्या 2 महिन्यापासून चालू असलेली चर्चा जर यदा कदाचित ही युती पुन्हा जर झाली तर मग मात्र आपल्याला तोंडावर पडावं लागेल असं देवेंद्रला नक्कीच वाटलं असेल. भाजपची आणि राज ठाकरेंची युती या जन्मात तरी शक्यच नाही आहे, पण ती युती या उद्धव ठाकरे बरोबर होऊ नये यासाठी त्यांचा मात्र अविरत प्रयत्न चालू आहे. कारण त्यांची जी आज झालेली भेट आहे राज ठाकरे यांच्यासोबत, ती भेट म्हणजे त्यांनी आता प्रावीण्य मिळवलेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यापासून एकनाथ शिंदेंना दूर करण्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं केलं किंवा शरद पवार यांच्यापासून अजित पवारांना ज्या पद्धतीनं बाजूला काढलं, अगदी त्याच पद्धतीनं दोन भावांच्या नात्याची वीण पुन्हा कुठेतरी जुळते आहे, कुठेतरी हे नातं उमलू पाहत आहे आणि ते कुठेतरी आपला जो सूड आहे, आपला जो अग्नी पेटलेला आहे अंतकरणामध्ये सुडाचा, तो आणखीन देवेंद्रजीचा शमलेला दिसत नाहीये. म्हणून त्यांची ही भेट म्हणजे अगदी दोन भावांच्या नात्यामध्ये टाकलेला मिठाचा खडा. यामध्ये आता देवेंद्र एवढं प्रावीण्य या महाराष्ट्रामध्येच कशाला, देशामध्ये कोणाकडे नसेल. ही युती आपण राज ठाकरेंबरोबर आपण युती करू शकत नाही आहे. राज ठाकरेंचा अनुभव म्हणजे ज्या त्यांच्या वैचारिक भूमिका आहेत या भाजपच्या धोरणाशी म्हणजे कधीच मेळ खात नाही आहेत. मग ती युती फक्त उद्धव ठाकरे यांच्याबरोबर होऊ नये म्हणून ती आजच्या हॉटेलांमधली केलेली वा घडून आणलेली भेट म्हणजे ती जखम कुठंतरी आणखीन भळभळते आहे की जी ते आणखी वाहती जखम त्या देवेंद्र फडणवीसांना छळते आहे, म्हणून त्यांनी ही घेतलेली भेट आहे.
राज ठाकरे यांची आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली, पण मग राज ठाकरे यांची देवेंद्र फडणवीसांच्या भाजपाबरोबर युती होणार आहे का? नाही होणार आहे. परप्रांतीयांना ठोकून काढणं हे भाजपला कधीच त्यांच्या भूमिकेत बसत नाही. आणि मोदी शहांचं हिंदी सक्तीचं जे धोरण आहे ते राज ठाकरेंना आवडत नाहीये. किंवा ते गंगा शुद्धीकरण प्रकल्प पुन्हा आता पुढे कुंभमेळा आपल्याकडे नाशिकलाच येऊन बसलाय आणि पुन्हा आणखीन राज ठाकरेंनी अगदी जसा तो उत्तर प्रदेशमध्ये भरलेला वाराणसीचा कुंभमेळा ज्या तशी त्यावर जशी टीका केली होती तशी इथल्या कुंभमेळ्यावर करणार नाही असं कसं म्हणता येईल? आणि नाशिक तर त्यांचं राज ठाकरेंचं आवडीचं शहर आहे. म्हणजे यदा कदाचित आपल्याबरोबर युती जरी नाही झाली तर शिवसेनेला बळ मिळता कामा नये. शिवसेनेपेक्षा त्यांची युती ही एकनाथ शिंदेबरोबर कशी घडवून आणता येईल म्हणून राज ठाकरेंबरोबर देवेंद्र फडणवीस भेटत असताना उदय सामंतांच्या घरी हे अमय खोपकर आणि ते देशपांडे हे मनसेचे नेते उदय सामंतांच्या भेटीला गेले. म्हणजे यदा कदाचित तो पूर्वीचा जो अनुभव होता अमित ठाकरेंच्या निवडणुकीमध्ये ते जे शल्य होतं ते पुसण्याचं किंवा ते कुठंतरी इथे त्या चुका निवडणुकांमधल्या त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करून काहीही करून की ही युती उद्धव ठाकरे बरोबर होऊ द्यायची नाहीये. ही युती झालीच तर ती एकनाथ शिंदेबरोबर करायची. मग ही घडवून आणण्यासाठीची मधली ज्याला मध्यस्थी म्हणतो, दोघांमधली मध्यस्थी खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करतायत. कारण राज ठाकरेंना काही करून जर एकनाथ शिंदेबरोबर दिलं आणि हे देवेंद्र फडणवीस सूड उगवण्यासाठी काहीही करू शकतात, म्हणजे मुख्यमंत्रीपद सुद्धा देऊ शकतात, सोडू शकतात, हरकत नाही. अगदी तशाच पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेचं गाजर सुद्धा ते या राज ठाकरेंना दाखवू शकतात की महापौर तुमचा, बाहेरून मी मदत करतो असं सुद्धा म्हणू शकते. म्हणजे शिवसेनेला मराठी माणसाला इथल्या संपवण्याचा किंवा इथला जो गुजराती आहे, राजस्थानी आहे, यूपीवाला आहे, बिहारी आहे, यांना जे काही पाठबळ देण्याचं भाजपचं धोरण आहे आणि मराठी माणूस हा या मातीत उभाच राहिला नाही पाहिजे ताठ मानेनं, अशी जी त्यांची जी भूमिका आहे, म्हणजे शिवसेनेला काही करून संपवायचा हा जो कट भाजपा आणि देवेंद्र फडणवीसांचा आहे, त्याच कटाचा भाग म्हणजे ही देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची ताज लँड एंड काय ते हॉटेल आहे त्याच्यामध्ये झालेली ही भेट. खरोखर देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांची युती शिंदे सेनेबरोबर करण्यात यशस्वी होतील का? त्यांची मध्यस्थी फलदायी ठरेल का? आणि ते शिवसेना संपवण्याचा जो चंग बांधलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी तो तडीस जाईल का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.